सरळ सेवा एक्झाम मध्ये येणारे हे प्रश्न आहे, खूपदा रिपीट झालेले प्रश्न आहे. बघा काय म्हटलेलं आहे, बघू आपण. 18चे 18% म्हटलंय तर लिहायचं आहे 18 चे चा ची किंवा च आलं तर गुणाकार करतो मल्टिप्लिकेशन, पुन्हा 18 आणि पर्सेंट म्हटलं म्हणून डिवाइड बाय किती होणार आहे, 100 होणार आहे. तुम्ही म्हणसाल सर आता काटछाट करायचं का? बिलकुल करायचं नाही. ज्यांचं बेसिक कमजोर आहे ना त्यांनी आताच पाठ करून घ्यायचा आहे. स्क्वेअर रूट, क्यूब रूट आणि पाडे टेबल्स पाठ पाहिजे. 18 इंटू 18 म्हणजे 18चा स्क्वेअर जर केला तर हा होतो 324. ओके, डिवाइड बाय 100. आता बरेच जणांना वाटेल खाली जर 100 असेल, 1000 असेल, 10,000 असेल, जेवढे शून्य खाली आहे त्याच्या एकक स्थानापासून डेसिमल पॉईंटला सरकवायचं आहे. एकक स्थान 4 2 म्हणजे पॉईंट इथे येईल, म्हणजे 3.24 हेच उत्तर होईल, जे की ऑप्शन नंबर तुम्हाला फर्स्टला पाहायला मिळेल. आता सेकंड प्रश्नामध्ये बघा थोडा चेंज आहे. इथं 0.1% जिथं पॉईंट दिसला तिथं घाबरून जायचं, बिलकुल घाबरायचं नाहीये. एकदम बेसिक बघा की सिम्पली सांगतो मी तुम्हाला. इथे 900 900 चेच्या ची आलं म्हणजे मल्टिप्लिकेशन 0.1 आणि पर्सेंटेजचं मिनिंग होते डिवाइड बाय 100. ठीक आहे, बघा हा शून्य यासोबत कट झाला, हा शून्य यासोबत कट झाला, राहिलं काय 9 मल्टिप्लाय बाय 0.1 म्हणजे 0.1चं मल्टिप्लाय केलं तर 0.9 उत्तर येते. मग 0.9 म्हणा किंवा 90 म्हणा, काही फरक पडत नाही. म्हणजे ऑप्शन नंबर कोणते, थर्ड नंबर. बघा सिंपल प्रश्न होता. त्यानंतर 500चे 15% किती, 500 पुन्हा चेचाची म्हणजे मल्टिप्लिकेशन 15 डिवाइड बाय 100. ठीक आहे, पुन्हा हे 2 गेले गेले, 15 5 किती 75, तर 75 उत्तर ऑप्शन नंबर थर्डला आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, तो पण सोपा आहे. 1200चे म्हणजे 1200 चेचाची म्हणजे मल्टिप्लिकेशन 20%, 20 डिवाइड बाय किती 100. ठीक आहे, हे दोन यासोबत कटले, 12 दोन्ही 24, 12 दोन्ही 24 आणि हा 0 म्हणजे 240, जे की ऑप्शन नंबर थर्डला आहे. असे बेसिकचे प्रश्न असतात हे, बरेच जण स्किप करतात. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.